तर विशाल पाटलांची मनधरणी करू असा सूर मविआच्या नेत्यांनी लावला आहे आणि सांगलीची जागा काँग्रेसची नैसर्गिक जागा आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना असणं साहजिक आहे. मात्र विशाल पाटील चुकीचं पाऊल उचलणार नाहीत याची देखील काळजी घेऊ अशी भूमिका बाळासाहेब थोरातांनी घेतली आहे. तर वसंतदादा पाटलांनी कधीच काँग्रेसशी बेईमानी केली नाही, ती परंपरा सोडून विशाल पाटील वेगळी भूमिका घेणार नाहीत असं Sanjay Raut आंनी म्हटलंय.
खूपच म्हणजे ते वातावरण अ, सांगली अ, नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटे सुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अ, अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही याची काळजी घेऊ.
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये या देशात कोणी निवडणुका लढू शकतो. विशाल पाटील हे माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, वसंतदादा पाटलांचे नातू आहेत, ज्यांनी कधीच काँग्रेसची बेईमानी केली नव्हती. उमेदवारी हा वेगळा विषय. आणि मला असं वाटतं की ती जी परंपरा आहे काँग्रेसची, त्या परंपरेला तोडून ते कुठे काही वेगळी भूमिका घेणार नाही. विशाल पाटील हे एक चांगले कार्यकर्ते आहेत, नक्कीच आम्ही त्यांच्याशी परत संवाद साधण्याचा प्रयत्न करू.